नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, सन 2023 खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन या अनुदानाचं वितरण महाराष्ट्र शासन तुम्हाला लवकरच करणार आहे. तर त्याचं आर्थिक सहाय्य शेतकऱ्यांचं तुमच्यापर्यंत तुमच्या अकाउंटला शेतकऱ्यांच्या पडण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, तर ती म्हणजे eKYC. तर मित्रांनो, eKYC कशी करायची तर त्याबद्दल तुम्हाला मी व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याची लिंक जाऊन तुम्ही पहा आणि त्याचा व्हिडिओ आपल्या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती पण दिलेला आहे. तर तो तुम्ही जाऊन तुमच्या मोबाईलवरती त्याची eKYC करता येते आणि लॉग इन या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा अधिकाऱ्यांचा लॉग इन म्हणजे कृषी सहाय्यक यांचा युजर ID password टाकून तुम्हाला इथं लॉग इन करता येणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलवर जर लॉग इन करायचं असेल, तुम्हाला तुमची eKYC करायची असेल तर तुम्हाला डिस्टर्बमेंट स्टेटस या पर्यायावरती क्लिक करावं लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढील ऑप्शन आधार कार्ड नंबर टाका म्हणून असं येणार आहे आणि ते आल्यानंतर तुम्हाला इथं आधार नंबर तुम्हाला टाकावा लागणार आहे. त्यानंतर तुमचा इथं कॅपच्याच्या साईडला इथं गोल बारीक दिसतं त्याला तिथं तुम्हाला हा कॅपचा जशा तसा टाकून घ्यावा लागेल आणि त्यानंतर OTP याला क्लिक करून तुमचा खाली आलेला गेट OTP तुम्हाला सेंड करायचा आहे आणि तो OTP तुम्हाला तिथं टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमचा जशा तसा डाटा, तुमचा अकाउंट नंबर, ॲड्रेस, परत तुमचं क्षेत्र, तुम्ही सोयाबीन लावलेलं आहे ते, तुमचा गट नंबर, हे सर्व माहिती तुम्हाला त्यामध्ये दर्शवली जाईल. तर मित्रांनो, आणि तीच अजून एक दुसरी पद्धत म्हणजे जर मित्रांनो तुमच्या आधार कार्डला जर मोबाईल लिंक नसेल तर तुम्हाला बायोमेट्रिक म्हणजे अंगठ्या स्वरूपात तुम्हाला तिथं eKYC करता येणार आहे आणि तेही तिथं ऑप्शन अवेलेबल आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी त्याची ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव आहे अशा शेतकऱ्यांनी या पोर्टलला येऊन तुमचं लॉग इन ID password इथं टाकून म्हणजे तुमचा आधार कार्ड नंबर टाकून बायोमेट्रिक किंवा OTP पद्धतीनं तुम्हाला इथं eKYC करणं बंधनकारक आहे. तरच तुम्हाला सोयाबीनचा प्रति हेक्टरी 5000 रुपयाचा हप्ता तुमच्या अकाउंटला 29 तारखेला जमा होणार होता आणि त्याचं लवकरच गाईडलाईन तुमच्यापर्यंत येईल आणि त्याचा हप्ताही तुमच्या अकाउंटला लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. आणि जर मित्रांनो तुमचं जर या यादीमध्ये नाव नाही नसेल तर तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही, कारण तुमची eKYC already झालेली आहे आणि ती eKYC म्हणजे तुमची PM किसानची. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा हप्ता आत्तापर्यंत आलेला आहे आणि इथून पुढे येत आहे अशा महिलांना, अशा लाभार्थ्यांना किंवा शेतकऱ्यांना याची eKYC करण्याची काही गरज नाही. तुम्हाला डायरेक्ट तुमचा लाभ तुमच्या अकाउंटला हस्तांतर होणार आहे. तर मित्रांनो, प्रति हेक्टर तुम्हाला 5000 रुपये आणि जास्तीत जास्त तुम्हाला 2 हेक्टरला 10,000 रुपये असं अनुदान तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे आणि ह्याची लवकरच गाईडलाईन शासनामार्फत आपल्याला कळवली जाईल आणि अशीच गाईडलाईन आपल्यापर्यंत लवकर येण्यासाठी आपला व्हिडिओ लाईक आणि शेअर आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, अशीच माहिती आपल्यापर्यंत या चॅनलवर तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येण्यासाठी आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.